नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 जून सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर बुलढाण्यातील काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला, वाशिममध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, तर बुलढाणा, अकोला आणि वर्धा, अमरावतीच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी बरसल्या. जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगावकडे मध्यम ते जोरदार, यवतमाळ मध्यम ते जोरदार, अमरावती, अकोला, वर्ध्याचे राहिलेले भाग मध्यम ते जोरदार पाऊस होता. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये मध्यम पाऊस पाहायला मिळाला. ठाण्याचे काही भाग आहेत, रायगडचे काही भाग आहेत, मुसळधार पाऊस होता. कोल्हापूर घाटाकडे काही ठिकाणी मुसळधार पाऊस होता. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकच्या घाटाकडील किंवा पश्चिमेकडील भाग मध्यम ते जोरदार पाऊस सरी होत्या. मात्र जसा अंदाज होता त्याप्रमाणे हा जो काय भाग आहे तो अजूनही खूप बऱ्यापैकी विशेष पाऊस नाही. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील नगरचा भाग असेल, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, दक्षिण मराठवाड्यातील लातूर असेल, नांदेडचे काही भाग आहेत आणि इकडे बीड विशेष पाऊस सध्या नाही आणि आता लवकरसुद्धा विशेष पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याबाबत आपण कालही साप्ताहिक अंदाज दिलेला आहेच. बाकी सध्याचे सिस्टम्स पाहिल्या तर जे सिस्टम काल खाली आली होती ते आता पुन्हा उत्तरेकडे सरकू लागली. गुजरातपासून इकडे मध्य प्रदेशच्या उत्तर किंवा मध्य भागापासून ही सिस्टम गेली आणि याच्या आसपासच पावसाचे ढग जे आहेत ते दाटलेले पाहायला मिळत आहेत. राज्यातही काही भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत, मात्र व्याप्ती आज कालच्या तुलनेत कमी झालेली आहे. आणि हे जे काय म्हणतात अरबी समुद्रात काय आहे तर हे वेगवान वाहणारे वारे असतात. मान्सून काळात हे वेगवान वाहत असतात आणि जेव्हा यांची तीव्रता किंवा यांचा वेग अधिक जास्त वाढतो, म्हणजे जास्त प्रमाणात वाढतो, तेव्हा घाट विभागांमध्ये, कोकण विभागामध्ये पाऊस वाढतो, मुसळधार किंवा अतिवृष्टीसारखा पाऊस या भागांमध्ये पाहायला मिळतो. जेवढा त्या ठिकाणी डार्क निळा रंग असेल तेवढा वेगवान वारे आहेत आणि थोडासा पांढरा रंग ज्या ठिकाणी दिसतो या ठिकाणी वाऱ्याचा वेग हा कमी आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात जे काही पावसाचे ढग दिसत आहेत, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी आहेत पावसाचे ढग आहेत. धुळे, जळगावच्या काही भागांमध्ये, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोव्याचे काही भाग आहेत, बेळगावचे पश्चिम भाग, पुणे सातारा घाटाकडील भाग, पालघरचा काय भाग आहे या ठिकाणी थोड्याफार पावसाचे ढग विशेष करून दाटलेत. बीडमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहे, दक्षिण भागात पाटोद्याच्या आसपास. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत आणि ढगांची जी काही वाटचाल आहे ती पश्चिम पूर्व अशीच आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण रात्रीचा जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडचे थोडेसे उत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील.
यानंतर जळगाव, धुळ्याच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम पाऊस राहतील. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग गोव्याचे भाग असतील या ठिकाणी जोरदार पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळेल. आणि इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. नाशिकचे काय भाग असेल, इकडे बीडचा थोडासा भाग आहे, थोड्या थोड्या भागांकडे हलका पाऊस होईल किंवा इकडे पुणे, सातारा, सांगलीचे पश्चिमेकडील भाग असेल, हलक्याशा थोड्याफार सरी होऊ शकतात. आणि हाच जर आपण तालुके जर विशेष करून पाहिले ज्यात पावसाचा अंदाज आहे तर हे तालुके आहेत. इकडे किनवटचा भाग आहे, त्यानंतर हिमायतनगरचा भाग आहे, हदगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत नेर, धारवाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. बाबुळगाव, कळंबच्या आसपास पावसाचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय. या व्यतिरिक्त पांढरकवडाच्या आसपासही पावसाच्या सरी बरसतील. चंद्रपूरमध्ये पाहिलं तर वरोरा, चिमूर याच्या आसपास पाऊस होईल. ब्रह्मपुरी, नागाभीरकडे पावसाची शक्यता राहील. भद्रावतीच्या काही भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल. गोंडपिंपरीच्याही काही भागांमध्ये हलक्या पाऊस सरी बरसतील. या व्यतिरिक्त वर्ध्यात जर पाहिलं तर देवळीच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. नागपूरमध्ये पाहिलं तर कंपट्टी, मौदाच्या आसपास पाऊस सरी बरसतील. रामटेकच्या काही भागांमध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. कुहीच्या आसपास, भिवापूरच्या आसपास पावसाच्या थोड्याफार सरी राहतील. त्यानंतर तुमसर, मोहाड्याकडे पाऊस सरी राहतील. गोंदिया, आमगावच्या आसपासही पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. धुळ्यात पाहिलं तर धुळेच्या आसपास, त्यानंतर लागून असलेलं अमळनेर, पारोळा, धरणगाव या ठिकाणी पाऊस सरी बरसतील. नांदगाव, चाळीसगावच्या काही भागांमध्ये थोड्याफार हलक्या पावसाच्या सरींची शक्यता रात्रीसाठी आहे. आणि इकडे मग सातारा, वाईचा भाग आहे, महाबळेश्वर आहे, या ठिकाणी पाऊस बरसेल. राधानगरीच्या आसपास पावसाच्या सरी बऱ्यापैकी चांगल्या राहतील. या व्यतिरिक्त गोवा असेल, सिंधुदुर्ग असेल, बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस असेल. पुण्याच्या भोरमध्ये पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. इकडे वाडा असेल, विक्रमगड असेल, याही ठिकाणी पावसाच्या सरी रात्री राहतील. आणि यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्याही घाटाकडील भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, रायगड मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, नंदुरबारचे घाटाकडील भाग किंवा धुळ्याचे पश्चिम भाग मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. गोंदिया, गडचिरोली आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये मध्यम पाऊस सरींचा अंदाज राहील.
नागपूर, चंद्रपूर हलका मध्यम पाऊस होईल. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात सुद्धा हलका किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. मात्र इथून पूर्वेकडे पुढे गेलात तर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ विशेष पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही. झालं तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी या जिल्ह्यांमध्ये नाही. तसेच हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार 28 तारखेला पुणे घाट, सातारा घाट अतिमुसळधार पाऊस म्हणजेच 115 मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी हवामान विभागातर्फे मुसळधार पावसाचा येलो अलर्ट म्हणजे 65 मिलीमीटरहून अधिक पाऊस एक दुसऱ्या भागात होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि जे राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीचा भाग आहे, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या ठिकाणी हवामान विभागाने धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. या जिल्ह्यांमध्ये किंवा या भागामध्ये क्वचित कुठेतरी हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी होतील असा अंदाज हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.